पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक संस्था Maharashtra राज्य यांच्या मार्फत चालू असलेल्या वाळवे आणि केनवडे फाटा हायटेक डेंटल हॉस्पिटलमार्फत मौखिक आरोग्याबाबत महाआरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. आणि या धकाधकीच्या जीवनात वाढते प्रदूषणाचा विचार करत मौखिक आरोग्याची काळजी घेणं ही काळाची गरज आहे. तसेच लहान मुलांमध्ये बदलत्या जीवनशैलीमुळे फास्ट फूड आणि बेकरी पदार्थ खाणे यांचे प्रमाण वाढलेलं आहे. आणि याच गोष्टी विचारात घेऊन या शिबिराचे आयोजन अनंत शांती आणि हायटेक डेंटल हॉस्पिटलने केलं होतं. आणि या शिबिरादरम्यान मोफत दंत तपासणी, सल्ला, समुपदेशन, रूट कॅनॉल उपचार, मोफत औषध पुरवठा आणि इतर दंत उपयोगी साहित्य मोफत देण्यात आले. आणि या शिबिराचे आयोजन अनंत शांतीचे संस्थापक भगवान गुरव, डॉक्टर विजय बिरादार पाटील, संस्थेच्या अध्यक्षा माधुरी खोत, सचिव अरुण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या मार्ग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि यावेळी दोनशेहून अधिक रुग्णांनी लाभ घेतला. या कार्यक्रमात डॉक्टर विजय बिरादार यांनी दातांविषयी मार्गदर्शन केले. आणि कार्यक्रमाच्या वेळी बिद्री कारखाना संचालक जे डी पाटील सर, लोकनियुक्त सरपंच अशोक फराकटे, युवा नेते मानसिंगदादा पाटील, उदय पाटील, दत्तामामा फराकटे, प्रल्हाद पालकर, घाडगे सरकार, आर डी पाटील, गणेश पाटील आणि ग्रामस्थ आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.